आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. नमस्कार, मी भूमिका सुजित राय बोलते. मी इयत्ता 8वी शिकते. आज मी आपल्यासमोर महान वीर योद्धा आणि महाराष्ट्राचे गौरव छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाले. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाल्याने त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. त्यांच्या आईने त्यांना खूप संस्कार दिले. त्यांच्या आईच्या संस्काराने आणि कथाने प्रेरित होऊन शिवाजी महाराजांनी लहानपणातच पराक्रमाचे धडे गिरवले. शिवाजी महाराजांनी आपल्या शौर्य आणि रणनीतीने वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांचे वडील शहाजीराजे यांनी त्यांना बालवयातच युद्ध शिकवले. तलवार, भालाफेक असे अनेक युद्ध त्यांना शिकवले. त्यांचे अनेक मावळे होते. त्यांना अनेक सवंगड्यांची साथ होती. बाजीप्रभू, मुरारबाजी, शिवाकाशी, तानाजी यांची मदत होती. शिवाजी महाराजांचे युद्धतंत्रे, गनिमी कावा आणि किल्ले निर्माण करण्याचे कौशल जगभरात प्रसिद्ध आहेत. शिवाजी महाराज युद्धात खूप छान होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आपल्या स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी ते अनेक युद्धात यशस्वी झाले. ते खूप कर्तबगार राजा होते. त्यांचे राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाले. त्यांचे राज्याभिषेक पंडित गागाभट्ट यांनी केले. शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांवर अपार प्रेम होते. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावला तर कामा नये असे त्यांचे शेतकऱ्यांवर अपार प्रेम होते. परिस्त्रीला ते आई मानत असत. त्यांना जीवजंतू व प्राण्यांवरही खूप प्रेम होते. याबद्दल मी एक गोष्ट सांगू इच्छिते. शिवाजी महाराज लहानपणात आपल्या मावळ्यासोबत खेळत होते. त्यांना एक झाडावर हरिण दिसले. मावळ्यांनी विचार केला की आपण या हरिणाची हत्या करू. पण शिवाजी महाराजांनी त्यांना समजावून सांगितले की आपण अशा जीवजंतूंची हत्या नाही केली पाहिजे.
याने आपल्याला समजते की शिवाजी महाराजांना प्राण्यांवर खूप प्रेम होते. त्यांच्या चरित्राने आम्ही शिकतो. त्यांच्या चरित्राने आम्ही सत्य आणि युद्ध कौशल्य शिकतो. त्यांनी अनेक युद्ध केली. त्यात अफजल खानाचे युद्ध, शाहिस्ते खानाची बोट, आग्र्याहून सुटका असे अनेक युद्धात ते यशस्वी झाले. असे कर्तबगार राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. हे कर्तबगार वीर योद्धे आणि पराक्रमी राजां 1680 रोजी आपल्याला सोडून गेले. जय भवानी, जय शिवाजी.